हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे महिला दिन. तर महिला दिनाच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप गोड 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 शुभेच्छा. तर आजच्या स्पेशल दिवशी तुम्ही काय काय करणार आहे नक्की मला कमेंट करून सांगा. मी तर आज सकाळीच लवकर कामाला सुरुवात केलेली आहे. वुमन्स डे असला तरी आपली कामं काही बाजूला ठेवून चालणार नाही आपल्याला. कामाला सुरुवात ही केलीच पाहिजे. आणि मग आज सकाळी लवकरच घरातली कामं उरकून घेतली आणि आज जरा खूपच फ्रेश वाटते आणि सकाळी सकाळी म्हणून मग मी कामाला आज सुरुवात केली. तर इथे मी शिवायला घेतला आहे women's day special म्हणून माझा स्वतःचा ब्लाऊज, कारण बरेच दिवस झाले असाच पडून होता. एक साडी होती माझ्याकडे, तर म्हटलं संध्याकाळी कार्यक्रम आहे तर त्या कार्यक्रमासाठी आपण ती साडी नेसावी म्हणून मग तो मी रात्रीच कट करून ठेवला होता आणि आता तो स्टिच करायला घेतला आहे. तर असंच असतं आपल्या टेलर लोकांचं, आपले स्वतःचे कपडे आपण जेव्हा आपल्यांना पाहिजे असतात तेव्हाच ते वेळेवर शिवले जातात, नाहीतर मग ते असेच पडून राहतात. तर आज स्पेशल डे आहे म्हणून म्हटलं घालावं, म्हणून मग तो आता मी स्टिच करायला घेतलेला आहे. तर मशीन लावून घेतलेली आहे. इथे मशीनवरचा सगळा पसारा आवरायला लागतो. सुरुवातीला बराचसा पसारा होता मशीनवर, मशीन पुसून वगैरे घेतली आणि यानंतर मग दोरा लावून घेतला आणि आता मी ब्लाऊज शिवायला बसलेले आहे. अगदी साधा आणि सोपा ब्लाऊज शिवणार आहे मी. जास्त वेळ माझ्या ब्लाऊजमध्ये मी घालवत नाही, कारण मला अगदी सिंपल आणि साधा ब्लाऊज आवडतो. म्हणजे पुढे मी प्रिन्सेस कट शिवते आणि पाठीमागे साधारण माझे गोलच गळे असतात, जास्त डीपी नसतो, सिंपल गोल गळा असतो आणि एक्स्ट्रा काय त्याला डिझाईन वगैरे मी करत बसत नाही. करत बसत नाही म्हणण्यापेक्षा मला तेवढंसं आवडतही नाही. मला सिंपल आणि सोबर असा ब्लाऊज आवडतो, ज्याला जास्त वर्क केलेला मला आवडत नाही. तर मग आता हा कट करून घेतलेला आहे. सुंदर अशी साडी आहे ग्रीन कलरची आणि ग्रीन कलरचा त्यावर प्रिंटेड ब्लाऊज आहे आणि काठ आहे हाताला आणि पाठीमागे. तर हे जे फक्त मी फुगाबाई शिवणार आहे आणि फ्रंटला प्रिन्सेस कट आहे आणि बॅकला गोल नेक आहे आणि फक्त त्यामध्ये व्हाईट कलर थोडा जास्त आहे, तर म्हटलं की व्हाईट कलरची छान अशी पायपिंग करावी बारीक. तर अशा पद्धतीने मी आज कामाला सुरुवात केलेली आहे आणि अजून दोन ब्लाऊज मी कटिंग करून ठेवलेले आहेत, तर तेही मला आज स्टिच करायचे आहेत. तर बघूया आज किती का काम होते, कारण आज लवकरच कामाला बसले आणि काल मी तीन ब्लाऊज आणि एक टॉप, अस्तरचा टॉप आहे तो रात्रीच कट करून ठेवलेला होता. त्याचा मी काही व्हिडिओ बनवला नाही, म्हणजे शूट केलंच नाही, त्यामुळे तो व्हिडिओ काय तुमच्यापर्यंत पोहोचवता आला नाही. तर आता मी हा ब्लाऊज.
तर हा ब्लाऊज शिवून पूर्ण झाला की मी याची पूर्ण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेल, म्हणजेच तो कशा पद्धतीने शिवला आहे, त्याची डिझाईन कशी आहे, गळा कसा केलेला आहे आणि बाहीला डिझाईन काय केलेलं आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करेल. तर ब्लाऊज पूर्ण झाला की मी तुम्हाला तो नक्कीच दाखवेल. तर आता जे दोन ब्लाऊज शिवून कटिंग करून ठेवलेले आहेत, दोन ब्लाऊज आणि एक टॉप, तो मला उद्यापर्यंत उद्या तर मला द्यायचेच आहेत ते दोन ब्लाऊज आणि तो टॉपही मला द्यायचाच आहे. तर आज दुपारपर्यंत ते दोन ब्लाऊज शिवून होतात की नाही ते बघावं लागेल, कारण आमच्या इथे पाच वाजता women's day special म्हणून असा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर त्या कार्यक्रमाला आम्ही सर्वजणी मैत्रिणी जाणार आहोत. तर जवळजवळ मला चारच्या आधीच हे माझं शिवणकाम उरकून घ्यावं लागेल, कारण मग नंतर माझी तयारी करायची आहे. तर मग एक तास आधी तरी हे मला काम उरकावं लागेल. तर बघूया आता दुपारची बरीचशी घरातली कामं ही बाकीची आपल्याला उरकायची आहेत. दुपारचं जेवण तर झालेलं आहे, फक्त करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग दुपारची भांडी वगैरे आहेत, तर ती भांडी वगैरे उरकून संध्याकाळचा स्वयंपाकही उरकून मी जाणार आहे, कारण कार्यक्रम बराच वेळ आहे, त्यामुळे मग संध्याकाळचा स्वयंपाकही मला उरकून जायचं आहे. आणि म्हणून मग आज तरी मला असं वाटत नाही की ते दोन ब्लाऊज शिवून होतील आणि तो टॉप शिवून होईल. त्यातल्या त्यात एक ब्लाऊज आणि आणि दुसरा ब्लाऊज अर्धा मुर्दा शिवून होईल माझा. तर बाकीचे जे काम राहिलं असेल ते मला पूर्व परवा दिवशीच स्टिच करावं लागणार आहे. ती कुर्ती जी आहे ती मला उद्या संध्याकाळपर्यंत द्यायची आहे, म्हणजे मी ती उद्यामध्ये शिवली तरी होऊन जाणार आहे. तर ती कुर्ती फक्त कुर्तीच आहे, फक्त ती अस्तरची कुर्ती आहे आणि डीपनेक आहेत त्याला दोन्ही बाजूनी. स्लीव्ज तेवढे खूप मोठे आहेत, म्हणजे चुनीबाही म्हटलं जातं त्या प्रकारचे स्लीव्ज आहेत. आणि ती कुर्ती शिवून झाली की मी तुमच्याबरोबर त्याचा व्हिडिओ नक्कीच शेअर करेल की कशा पद्धतीची ती कुर्ती आहे. तर women's day special तुम्ही आज काय काय करणार आहे नक्कीच मला कमेंट करून सांगा. आजचा दिवस तुम्हीही खूप छान आणि सुंदर असा सेलिब्रेट करा असं मला तरी वाटतं, कारण प्रत्येक स्त्रीला आपल्या आयुष्यात कामेही असतातच, म्हणजे प्रत्येकीचं ठराविक अशी कामे ठरलेली असतात, कर्तव्य असतात, जबाबदाऱ्या असतात, त्या आपण वेळोवेळी वेळोवेळी पार पाडतच असतो. पण आजचा दिवस जो असा काही आहे तो मला तरी असं वाटतं का प्रत्येकीने थोडा का होईना स्वतःसाठी वेळ काढावा आणि आजचा दिवस जगावा असं मला तरी वाटतं. तर नक्कीच तुम्हीही असं करून बघा, स्वतःसाठी कधीतरी थोडा वेळ काढा आणि मनसोक्त असं जगा. तर चला, तुम्हाला जे काही आवडतं ते आज तुम्ही करा.
आणि चला बघूया आता आपली कामं कुठपर्यंत आलीत. तर बघू शकता तुम्ही, हा माझा ब्लाऊज शिवून झालेला आहे. तर सुंदर तयार झालेला आहे ब्लाऊज, छान दिसतोय तर खूप छान. आणि फुग फुगाबाई शिवलेली आहे मी इथे, थोडीशी चुनी पाडलेली आहे आणि गोल गळा ठेवलेला आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. आणि पायपिंग केलेले आहे व्हाईट कलरमध्ये. व्हाईट कलरचं कापड होतं माझ्याकडं थोडं आणि ब्लाऊजमध्येही व्हाईट कलर आहे, साडीमध्येही व्हाईट कलर आहे. तर मग व्हाईट कलरची पायपिंग केली आणि सुंदर ब्लाऊज तयार झालेला आहे. ब्लाऊज कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओही कसा वाटला तेही मला कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करत जा. तर आजचा व्हिडिओ इतकाच. भेटू आपण पुढच्या नवीन एका छोट्याशा लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या.